C MARATHI, चर्चाही होणारच.
चंदगड तालुका भयमुक्त, स्वतंत्र आणि विकासाभिमुख व्हावा यासाठी आगामी निवडणुकीत राजर्षी शाहू आघाडीला मताधिक्य देऊन विजय मिळवून द्या, असं आवाहन माजी आमदार राजेश पाटील यांनी केलं. चंदगड शहरातील प्रचारसभेत ते जनतेशी संवाद साधताना बोलत होते. समाजात निर्माण झालेल्या भीतीच्या वातावरणाचा उल्लेख करताना ते म्हणाले, आपण सर्वजण कोणाच्या तरी दडपणाखाली जगतो आहोत असं आपल्याला वाटतं, पण जो स्वतःला वाघ समजतो त्याला नखच नाही. अशा वाघाला घाबरण्याची गरज नाही. त्यांनी जनतेला आत्मविश्वासानं मतदान करण्याचं आवाहन करत भयमुक्त चंदगड घडवण्याचा संदेश दिला. पुढे बोलताना त्यांनी आरोप केला की चंदगड तालुक्यात गेल्या काही काळापासून भाईगिरीचं वातावरण तयार केलं गेलंय. हे वातावरण मोडून काढण्यासाठी आणि शासन प्रशासन सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी राजर्षी शाहू आघाडीचा सक्षम पर्याय असल्याचं ते म्हणाले. आमचं उद्दिष्ट स्पष्ट आहे, चंदगडला सुजलाम सुफलाम, प्रगत आणि सुसंस्कृत तालुका बनवणं. यासाठी आमच्या मित्रपक्षांच्या सर्व नगरसेवक उमेदवारांना आपण निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमाला शरदचंद्र पवार गटाचे नेत्या नंदाताई बाबुळकर, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते गोपाळराव पाटील, तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई, प्रवीण वाटंगी, राजेंद्र परीट तसेच नगराध्यक्ष पदाचे दावेदार दयानंद कानेकर उपस्थित होते. रॅलीला चंदगड परिसरातील ग्रामस्थ, समर्थकांचा मोठा जनसमुदाय उपस्थित होता. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
छत्रपती शाहू विकास आघाडीच्या आपल्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज प्रचार शुभारंभ म्हणून आम्ही सर्व इथं एकत्रित जमा झालोय. रवळनाथ मंदिराचं, रवळनाथ देवालयाचे इथे नारळ ठेवून दर्शन घेऊन आपण प्रचार फेरी काढत आजपासून चंदगडमध्ये नवीन आघाडी जी स्थापन झालेली आहे त्या आघाडीचा प्रचार करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलो आहे. आज बंटी साहेबांच्या आदेशाप्रमाणे प्रामाणिकपणे त्यांनी सुद्धा काम केलेलं आहे, मुश्रीफ साहेबांनी काम केलं आहे, राजेश साहेबांनी काम केलं आहे. इथली सगळी जी कामं झालेली आहेत ती आपल्या प्राचीताईंच्या माध्यमातून इथपर्यंत आजपर्यंत झालेली आहेत. आता राहिलेला जो पुढचा जो कामांचा डोलार आहे तो पुढे घेऊन जाण्यासाठी आज त्या आज कानेकर साहेबांना आम्ही जिथे इथे उभा केलं त्यांच्याच मिसेस पूर्वी हे धुरा घेऊन जात होत्या. आज त्यांना पुढे ह्या वसा त्यांना पुढे घेऊन जायचं आहे. त्या माध्यमातून आम्ही ह्या सगळ्या प्रचाराच्या पासून किंवा विकास कामांच्या माध्यमातून त्यांनी जी पुस्तिका तयार केलेली आहे, इथे ज्या गोष्टींची उणीव आहे चंदगडमध्ये ते निश्चितपणानं आम्ही पूर्ण करण्यासाठी ही सगळी आघाडी आम्ही सज्ज झालो आहे. आज खरं तर सगळ्यांना सर्वसामान्य जनतेला सुद्धा हे वाटायला काय हरकत नाही की आज एक मुख्यमंत्री आता दोन दिवसात येणार आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, एक गोव्याचे मुख्यमंत्री इथे येऊन गेलेले आहेत. आता नेमकं इथे काय चालू आहे आणि कशासाठी चालू आहे हा विचार करण्यासारखा सर्वसामान्य जनतेला विचार करण्यासारखी वेळ आलेली आहे. आज निश्चितपणानं इथे जे वातावरण तालुक्यामध्ये जे वातावरण निर्मिती झाली किंवा वातावरण तयार करायचे जे चालू आहे दहशतीचं, त्याला कुठंतरी आपल्याला सडेतोड उत्तर देण्यासाठी म्हणून ही आघाडी आपली तयार झालेली आहे आणि त्या सर्व नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व उमेदवार त्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि ही आघाडी निश्चितपणानं विजयी होऊन या चंदगड तालुक्याचा, चंदगडचा विकास करणार आहेत. या पद्धतीनं आम्ही सर्व नेते मंडळी त्यांच्या पाठीमागे आहोत. आमचे सर्व सर्व वरिष्ठ नेते आपल्या सर्वांच्या पाठीमागे आहेत. त्यावेळेला आमची आघाडी निश्चितपणानं ताकदीनं निवडून येईल, एवढीच या माध्यमातून मी तुम्हाला सांगू शकतो. आणि जनतेला तेवढंच आव्हान आहे की आघाडीच्या पाठीमागे प्रामाणिकपणानं सगळ्यांनी राहावं आणि पुढच्या विकासासाठी आम्ही जे बांधील आहोत त्याप्रमाणे आम्हाला सहकार्य करून ही आघाडी विजयी करून द्यावं, एवढी विनंती.
खात्री आहे की आपण सर्वजण या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे राहाल आणि या गावचा, या नगरीचा विकास साध्य करण्यासाठी आम्हाला सहयोग द्याल, अशा तऱ्हेची अपेक्षा आणि विनंती आपल्या सर्वांना करतो.